देवाले ऋषीला बोलावलं आणि सांगितलं, देवलजी तुम्ही आमचं ऐका, इंद्राची भक्ती करा. त्यावेळेला देवाला का तुम्ही का करीत नाही? बाकीच्या ऋषी लोकांना आटास धरला मला, कारण बाकीच्या सगळ्या लोकांच्या ऋषी मुनीचं मत होतं देवाल्याला इंद्राच्या भक्तीला लावायचं. तुम्ही इंद्राची भक्ती का करीत नाही? आणि त्यावेळेला देवाले ऋषी जमलेल्या तिथं बाकी ऋषी मुनीला सांगू लागला की बाबा इंद्राची भक्ती मी का करीत नाही, त्याचं कारण सांगतो ऐका. एकदा काय झालं, आता देवाले ऋषी बाकी ऋषीला समजून सांगले मी इंद्राची भक्ती का करीत नाही. त्यावेळेला देवाल्याने सांगितलं, ऐका म्हणले, ब्रह्मदेवाची कन्या अहिल्या, अहिल्यानं स्वयंवर मांडलं. देवाले ऋषी सांगाले बाकी ऋषीला का भक्ती करणारच म्हणल्याच्या नंतर अहिल्यानं स्वयंवर मांडलं. स्वयंवर असं होतं, पृथ्वी प्रदक्षिणा जो कोणी करून येईल त्याला मी वरमाला घालील. आणि असा पण ठेवला, स्वयंवर ठेवलं, सगळ्या देवी दैवताला आमंत्रित केलं आणि ब्रह्मदेवानं सगळीकडे जाहिरात दिली की माझ्या मुलीचं स्वयंवर आहे, ज्याला कुणाला अहिल्यासोबत लग्न करायचं आहे, वरमाला तिला टाकायची आहे, अशा लोकांनी पृथ्वी प्रदक्षिणा करून जो कोणी पहिल्यांदा येईल त्याला माझी मुलगी देण्यात येईल. स्वयंवर मांडलं. एक दिवस ठरला आणि ठरलेल्या स्वयंवराप्रमाणे सर्व लोक त्या ठिकाणी जमा झाले. सगळे दैवत ज्याच्या त्याच्या वाहनानं पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी तयार झाले. सगळ्याला ब्रह्मदेवानं जमा केलं आणि सुरुवात केली. ज्याच्या त्याच्या वाहनानं सगळे पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले. जशी बाग.